मी पहिल्यांदाच विदर्भात आली आहे. काल काही कामासाठी नागपुरात होते आणि आज मी अकोल्यात आली आहे. आज कार्तिकी एकादशी आहे, तर मी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावलाच आली आहे. तर चला, गजानन महाराज की जय. मस्त आहे रस्ता हा.
त्यालेच जाले वेळ होईन, त्या हिशोबात तुम्ही पहा म्हणे.
आत्ताच दर्शन घेऊन आम्ही निघालो आहोत. आज कार्तिकी एकादशी असल्यामुळं समाधी दर्शनासाठी 3-4 तास लागणार होते, त्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतलं. त्याला सुद्धा जवळपास 1.5-1 तास लागला आम्हाला. पण दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटलं आणि मुख्य म्हणजे मंदिर खूप स्वच्छ आहे, त्यामुळे आणखीन प्रसन्न वाटतं. तुम्ही शेगावला जाऊन आला आहेत का आणि तुमचा अनुभव कसा होता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेगावला आहे त्यामुळं अर्थातच या व्हिडिओचा शेवट कशाने होईल कळला असेलच तुम्हाला.
वा.
कोकणातनं विदर्भात जाताना हे जाणवलं की महाराष्ट्र भौगोलिकदृष्ट्या किती मोठा आहे आणि समृद्ध देखील आहे. मी काही कामासाठी नागपूरला गेले होते आणि आम्ही समृद्धी मार्गाने गेलो, त्यामुळं प्रवास खूप छान झाला आणि अंतर तेवढं जाणवलं नाही. हा विदर्भ दौरा अगदी 2-3 दिवसाचा असला तरीही माझी अशी इच्छा होती की विदर्भाची पंढरी म्हणल्या जाणाऱ्या शेगावला जाऊन महाराजांचं दर्शन घ्यावं. आम्ही गेलो कार्तिकी एकादशीला, त्यामुळं गर्दी जाणवली जास्त आणि आमच्याकडे वेळ तेवढा नव्हता, त्यामुळं समाधी दर्शन नाही घेता आलं. पण आम्ही मुखदर्शन घेतलं आणि रांगेतनं जात असताना महाराजांच्या नावाचा जयघोष होत होता, त्यामुळं आणखीन उत्साह वाढत होता आणि महाराजांना भेटायची आतुरता आणखीन वाढत होती. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळं तिथलं फुटेज मी नाही लावू शकले, पण खूप छान दर्शन झालं. आणि या पुढे मी जेव्हा येईन तर तेव्हा आवर्जून वेळ काढून समाधीचं दर्शन घेईन शेगावला आल्यावरती. आणि ह्या एकूण प्रवासादरम्यान आपलं चॅनल बघणारे चाहते भरपूर भेटले, खूप प्रेमानं भेटले आणि छान वाटलं की आपलं चॅनल इतक्या दूरपर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्ही जर विदर्भ मराठवाड्यातले असाल तर या व्लॉगवरती नक्की कमेंट करा आणि यापुढे मला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी भेट द्यायला नक्की आवडेल.